आली रे आली.
आली नाही माझी घसरते, तुमची नाही घसरत पण माझी घसरते.
घसरले का पसरले वाला काय नाही. ये ना, ये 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 ये.
Hey guys, welcome back to new vlog. कशा आहात सगळे? होप सो सगळे स्वस्त असेल. आज मी सकाळपासून व्लॉग शूट नाही केला. आज आई येणार आहे नागपूरला. आई अक्षित लावायला येणार आहे मामांना आणि सोबतच मामीची तब्येत ठीक नाही, त्यांना बघायसाठी पण येणार आहे. सायंकाळी पॅसेंजर असते गावावरून यायला, सो त्यांनी येत आहे. आणि आता धावपळ सुरू आहे माझ्या कामाची, म्हणून म्हटलं स्वयंपाक आवरून घेते पटापट. सायंकाळची वेळ झाली आहे, आता दिवेबत्तीची पण वेळ झालेली आहे.
सो हॅलो गाईज, आता ऑफिस झालं आहे. नेहमी सांगतो आता ऑफिस झालं आहे. 6 वाजताच झालं आहे ऑफिस. आणि आज इकडे बनवून राहिलं आहे भगर. निंबोऱ्याहून कोणतरी पाहुणे येऊन राहिले आहे, पण खूप दिवसांनी येऊन राहिले, त्याच्यामुळे पाहुणे म्हणता येईल नाही, न येणारे आहे ते लोक.
हो, न येणार आहे.
बघा, एन्जॉय करा ब्लॉग. आणि आता निघतो आम्ही. दळण टाकायचं आहे ना,
हो, दळण टाकून जाते.
दळण टाकून देऊ आणि मग तिकडून बॅक टू पावली. पाणी टाकलं का ना, पाणी काहीच नाही ना. तर आणि तिकडल्या तिकडून मग जाऊन येऊ आम्ही. ओके, तर एन्जॉय करा आणि नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, ठीक आहे.
तर गाईज असं पूर्ण पॅक केलं आणि आता आम्ही निघालो आहे. दळण पण टाकून देतो आणि आईला घ्यायला जातो. गौरवनी लिफ्टमधला फॅन लावला होता. <laughs> किती किती हुशार चालाक.
नाही ना, थंडी अरे बाप, थंडी पाण्या
एवढी थंडी आहे बाहेर, खूप थंडी आहे. दळण टाकायचं आहे.
इथं
तिला काय पकडलं.
काय पकडलं नाही, थांबवलं.
तर गाईज आता आम्ही पोहोचलो आहे स्टेशनला आणि ट्रेन यायची आहे. कशी थंडी आहे, <laughs> डेंजर थंडी आहे.
जाम थंडी आहे.
आणि आता आम्ही वेट करत आहे. मी आईला फोन कर ना तुझ्या ह्याच्यातून, माझ्या बॅलन्स. आपण गरीब माणसं, आपल्या ह्याच्यात बॅलन्स नाही आहे. फोन कर कुठे आहे तर ट्रेन. तर स्टेशनला आलो आहे, आता वेट करत आहे. पण खरं सांगते खूप थंडी आहे.
चहा प्यायची इच्छा झाली मस्त एक नंबर.
आम्ही आता तिकीट विकीट काढत नाही, कारण ट्रेन इथेच थांबणार आहे आणि इथनंच आई येईल, जवळच आहे. त्यामुळे चहा पित आहे, ट्रेनला वेळ आहे तर गरमागरम चहा. बघू दे टेस्ट. छान असं चितळेची आहे. आणि स्वतःच करून घेतलं. गौरवने भाकरवडी घेतली.
बघा सासूची वाट पाहत आहे <laughs> जावई बापू.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आणि विदाऊट म्हणजे तिकीट पण नाही काढली. एवढा कंजड जावई. काय तू रेल्वे स्टेशनची तिकीट काढून तर घ्यायची होती.
ऑब्झर्वेशन करून आलो, काही कमी वमी आहे का रेल्वे स्टेशनमध्ये?
बीजेपी वाले आहे ना तुम्ही. पूर्ण टोटली चेंज करणार आहे. आणि मला असं वाटतं पाडलं ना पूर्ण तिथलं,
सगळं पडलं.
पूर्ण पाडलं आहे ना. हे बघा पूर्ण अख्खं कन्स्ट्रक्शन चेंज.
सगळं तिकडं वायफाय सब लागणार आहे तिथं.
चहाची टेस्ट मस्त होती ना, भारी होता ना.
हो.
<laughs> आम्ही मस्त चहा, ते पण टेस्टी होती.
भाकरवडी कशी होती? भाकरवडी मस्त.
पण त्यांनी ना आपलं कस्टमाइज करून घेतलं का ते? अच्छा, आता प्रत्येक लोक सगळेच करून घेतात आता.
पाण्याच्या बॉटलीवर सगळेच करून घेते, पाण्याच्या बॉटलीवर झालं
आम्ही तिथे गेलो चहाच्या तिथे, त्यांनी भाकरवडीच्या पॅकेटवर सुद्धा आपलं स्वतःच्या शॉपचं नाव टाकून घेतलं. आता सगळं कस्टमाइज करून घेतात. पाण्याची बॉटल आली का? वाटत आहे ना?
वाटते.
I am not sure की आपलीच गाडी असेल ती.
इकडून येऊन झाली.
आपली म्हणजे आपली नाही म्हणायला, पॅसेंजर नसेल. पॅसेंजरच त्या आले, दोन आल्या, दोन आल्या. लास्ट टाइम काय झालं होतं, आम्ही जेव्हा स्टेशनला आलो तर मला असं वाटतं ना खूप वेळ झाला, खूप जास्त. तर तेव्हा माहिती आहे का, एक माणूस होता, तो खूप घाबरलेला होता. तो आपल्या एरियातला नव्हता, म्हणजे आपल्या साईडचा नव्हता, महाराष्ट्रातला, पण तो नागपूरमध्ये काम करत होता. पण त्याला ना जायसाठी ट्रेन नव्हती माहीत पुण्याला.
पण थांबत नाही ना यार गाडी.
तर मग त्या काकूनी सांगितलं होतं, खूप छान गाईड करतात त्या.
हा, गाडी थांबत नाही ना.
थांबत नाही, पण आज थांबली, काही असेल रिझन.
Wardha junction Nagpur MEMU special platform क्रमांक 1 पर आ रही है.
आ रही है,
For kind attention of passengers, train number
येत आहे, येत आहे, आहे ना.
हा,
01373 Wardha junction Nagpur MEMU special is coming on platform number 1. बेटा, थोडी कॅश घेऊन जा.
अगं आई, माझ्याकडे PNB one app आहे. चहाची टपरी असो किंवा शॉपिंग मॉल, प्रत्येक.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर है.
काय वाढली?
थंडी.
For kind attention of passengers, train number
हा कोणता योगा करताय का?
warm up करून राहिलो, वॉर्मअप.
Warm up, warm up आता कुठे करते स्टेशन?
01373 Wardha junction Nagpur MEMU special is coming on platform number 1.
आली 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 आली
Nagpur MEMU special is coming on platform number
आली रे आली, आली रे आली.
आली. ये
अरे पूर्ण खालीच आहे तर.
पूर्ण खाली आहे, पूर्ण खाली आहे. कुठे आहे रे बाबा? तिकडे आहे का? हा इथे आहे. तो देवांशचा भाऊ आहे ना.
हो.
चल. अरे चल, कुठे त्याला तिकडे उद्या लागेल. इथे
1 hour later.
आता जेवण झालंय आणि
रश्यामध्ये ये ना मला मावशी येऊन जा ना मला हातात. लवकर तू पण अक्षी.
इकडे आई आली आहे.
हा ना, ये ना मला. दुसऱ्या दिवशी बसून देईन सकाळी, दोघी जण पॅसेंजर रवाना होऊन जातं वाटलंस.
नाश्ता करताय आणि हे पाठवलं आहे दूध, अंजीर.
सो फायनली आई आली आहे आणि आता आमचं जेवण झालं आहे. आईचा पण नाश्ता झाला. आणि भाजी कशी बनली होती?
एक नंबर.
आज मी बनवली होती मेथीची भाजी, एकदम मस्त झाली होती. आणि आईने आणलं आहे दूध,
दही.
दही, दूध आणि गौरवसाठी बासुंदी, गौरवची स्पेशल. आणि थोडं गाईज सॉरी, क्लिअरिटीचा इश्यू आहे कारण गौरवच्या मोबाईलमध्ये ब्लॉग शूट करताय.
म्हणजे माझी क्लॅरिटी फाटली आहे का?
तसं नाही, <laughs> थोडं वेगळं दिसत आहे ते बघा, कारण घरच्या झाडाचे अंजीर आणले. फणसची भाजी फेकायची आहे गाईज. दूध त्यात काढशील बेटा, गंजी आहे ना गला देतो ना, आहे ना.
नाही आहे ना, नाही आहे.
तर गाईज दुसरा दिवस सकाळी इकडे बघा गौरव सकाळी सकाळी ऑफिसला बसला आणि आत्ताच आमचा थोडा वेळ झाला, चहा वगैरे झाला. माझा अवतार थोडा इग्नोर करा कारण आंघोळ व्हायची आहे, आई आंघोळीला गेली आहे आणि इकडे स्वयंपाकाची तयारी. तर काही आज काही विशेष पाहुणचार वगैरे आता तर नाही आहे, संध्याकाळी बघू काय करायचं ते. आणि आईनेच येतात ना गौरवसाठी बासुंदी आणलेली आहे, <laughs> गौरवची फेवरेट. तर आई बरंच काही घेऊन आली, मुंगणाच्या शेंगा, बासुंदी, अंजीर <laughs> बरंच काही आणलेलं आहे. आणि सोबत डाळ पण बोलवली मी घरची, कारण माझी डाळ खतम झालेली होती आणि मी घरूनच आणत असते डाळ. तर आज जे बनवत आहे जेवणात आता, तर तुरीच्या दाण्याची भाजी म्हणजेच सोल्याची भाजी असं म्हणतो आपण. तुम्ही तुमच्याकडे काय म्हणतात तर कमेंट करून नक्की सांगा. आमच्या इथे आम्ही सोल्याची भाजी म्हणतो. तर सोल्याची भाजी, भात आणि चपात्या असं मेनू आहे आताचा. संध्याकाळी बघू काय बनवायचं तर. आणि आता तर सध्या आंघोळा सुरू आहे, आई गेली आंघोळीला आणि आता मी पण आंघोळ करते. तोपर्यंत थोडंसं तयारी करून ठेवून देते म्हटलं स्वयंपाकाची, आणि मग बोलते गाईज. तुम्ही तोपर्यंत ब्लॉग लास्टपर्यंत एन्जॉय करा. आणि काल काही शूट केला नाही खूप जास्त, तर काल काही तेवढं शूट करण्यासारखं होतं नाही, कारण आम्ही स्टेशनला गेलो, मग ट्रेन आली आणि मग आईसोबत गुंतून गेलो आणि गाडीवर येऊन घरी आलो. घरी आल्यानंतर एवढं थंडीने अकडलं होतं की शूट घेतला नाही. <laughs> मग भूक वगैरे लागलं तर जेवण केलं आणि आराम केला. मग आम्ही ब्लॉग वगैरे एडिट केला, तर मग काही घेतला नाही शूट. तर आज कंटिन्यू होणार हा ब्लॉग, तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघा. आज आम्हाला मामाकडं पण जायचं आहे, आईला अक्षर लावायची आहे, तर मामाला संध्याकाळला जाऊ आम्ही. गौरवचं नेहमीप्रमाणे आज ऑफिस आहे, सुट्टी तर आहेच नाही. सो चलो तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि लास्ट जो ब्लॉग टाकला होता तो आवडला की नाही ते पण सांगा कमेंट करून, ब्लॉग कसे वाटतात ते सांगा आणि मिनी ब्लॉग पण सोबत बघा. तर चलो मी तुम्हाला आईसोबत भेटून देते थोड्या वेळात. आई आता आंघोळीला गेली आहे आणि मी माझे कामं करून घेते पटापट.
हो, आई फोनवर बोलत आहे.
चलती है.
नाही, इथं नामदेवकडे येऊन जा, आता वेळ नाही, गडबड आहे. येशील आता लग्नात आल्यावर 2-4 दिवस मुक्काम होत आहे.
म्हणजे वैसे भी कनेक्ट होते नहीं यार, टेंशन मध्ये टेंशन पाहिजे नहीं होती.
हो हो हो.
काय म्हणते?
हो, या मग.
हाँ,
पाणी तापलं, पाणी तापलं, आंघोळीचं नाही, आंघोळी नाही.
आराम से हो जाता है, आराम से जाता है.
तर आई आता मामाकडे चालली आहे आणि आमचं आता जेवण वगैरे झाले. कधी वाजेपर्यंत येशील तू? संध्याकाळ
हो,
5 वाजेपर्यंत येऊन जा, 7 वाजेपर्यंत ऑफिस होते, मग आपण मामाकडे जाऊ, मग आम्ही दुसऱ्या मामाकडे जाणार. तर आई आता चालली आहे दुसऱ्या मामाकडे, अक्षर लावणार आणि तिकडून येऊन मग आम्ही संध्याकाळी दुसऱ्या मामाकडे जाणार. म्हणजे दुसरे मामा म्हणजे जवळपास लहान मामाकडे.
लहान मामा, लहान मामा.
तर आमच्या इथे 4 मामा आहे ना, 4 मामा आहे, म्हणजे माझे 4 मामा आहे, आईचे 4 भाऊ आहे ते, आणि 2 तिकडे राहतात गावाकडे. तर असे 5 भाऊ 2 बहिणी, 6 भाऊ 2 बहिणी.
सहा सहा भाऊ आहे <laughs>
नामदेव माझा फोन आला. तर गाईज, आता आई गेली आहे मामाकडे आणि थंडी खूप जास्त वाटत आहे म्हणून थोडंसं शॉर्ट वगैरे अपलोड केलं चॅनलवर आणि बसली होती. गौरवचं तिकडे ऑफिस सुरू आहे. जेवण वगैरे झालं मगाशीच. आज हेअर वॉश केले होते तर पूर्ण ओलं ओले आहे, थोडं सुकवते म्हटलं. आणि परत आईचं एक ब्लाऊज शिवायचं आहे, माझी कुर्त्यासुद्धा शिवायच्याच आहे, तर त्यानंतर शिवणार, पण त्याआधी मला आईचं एक ब्लाऊज शिवायचं आहे. आई परवाला जाणार I think तरी, पण तिला म्हटलं थांब आता, माहिती पडेल. ती जास्त वेळ थांबणार नाही कारण बाबा आहे तिकडे घरी, तर नाही थांबणार ती. आणि आमच्या इथे कसं ना, शेतकरी जर तुम्ही असेल तर तुम्हाला तर माहितीच आहे, शेतीचे कामं असतात पुष्कळशे, त्यामुळे थांबत नाही, येतच नाही नागपूरला. आणि ते मोठ्या मुश्किलने आलं. तर हे तुम्हाला दिसून राहिलं आहे, हे आता त्या दिवशी काम केलेलं आहे. जर तुम्ही व्लॉग नसेल बघितलं तर व्लॉग बघा, किती धूळ झाला होता आणि किती काही पसारा होता घरात. तर आधी छोटे छोट्या गॅप्स दिसत होत्या, पण मग असं वाटलं की यार नंतर जाऊन हे जास्त होऊ शकते, म्हणून मग हे सगळं ताल केलं आहे आम्ही. कंप्लीट होईलच या 1-2 हप्त्यामध्ये करून टाकेल ते, पण आता दिसेल व्लॉगमध्ये, तर तेवढं तुम्ही इग्नोर करा, नाहीतर तुम्ही त्याच्याकडेच बघत राहाल माझ्याकडे बघण्यापेक्षा. म्हणजे माझ्याकडे बघायचं तर तिकडे बघत राहा, मी व्लॉग इकडे बोलत राहणार, तुम्ही तिकडे बघत राहणार. हे काय आहे ॲक्च्युली. आणि तुम्ही जर व्लॉग नसेल बघितला लास्ट जाऊन बघा, आंघोळीनी बघा. चला आता गौरवचं थोड्या वेळात ऑफिस खतम होते आणि लवकरच झालं, खूप चांगलं झालं. कारण विचार करते की आई जिथे मामाकडे गेली आहे तिथे जातो आम्ही आणि आईला घेऊन येतो, कारण मामाला पण परत त्रास नाही होणार, परत त्यांना आणून द्यावं लागेल म्हणून. आणि ऊन पण किती छान पडलं आहे बेडरूममध्ये, मस्त एकदम छान वाटत आहे. खूप दिवसानंतर असं ऊन बघायला मिळत आहे, कारण फ्लॅटमध्ये एवढं ऊन नाही दिसत. ऊन येतं पण याच वेळेत येतं मोस्ट ऑफ टाईम. चलो चहा बनवते आणि छान मस्तपैकी फ्रेश होते आणि बघते आता काय जायचं की नाही जायचं, गौरव डिसाईड करेल. Then आईला कॉल करणार की तू थांब, आम्ही घ्यायला येतो. ओके. आणि आईला आज स्वामींच्या मंदिरात घेऊन जायचं आहे मला बेसामधल्या. तर चलो गाईज, तुम्ही ब्लॉग एन्जॉय करा आणि मी चहा बनवते.
Meanwhile,
Guys, आता आम्ही चाललो आहे मामाकडे आईला घ्यायला आणि तिकडूनच आम्ही जाणार स्वामींच्या मंदिरात.
येस,
तर चलो, तयार झालो आता. थोडं लवकर निघतो म्हणजे अर्धा तास तिथे थोडं.
बसायला भेटेल.
हां, आणि परत जिओ इथे जायचं आहे ना, डीमार्टमध्ये जायचं आहे ना आपल्याला. तर गाईज, टिकली विकली लावली. आम्ही आता पहिले डीमार्टमध्ये जाणार, कारण मामीनी जिरं आणि सेंधे नमक सांगितलं, ते घेऊन जायचं आहे. रॉक सॉल्ट, सेंधा नमक. सेंधा नमक उपवासासाठी पण वापरतात ना कोणी, पण कोणी सांगितलं. सो काही सेंधा नमक घेतलेला आहे आणि आता गौरवकडे जिऱ्याचं पॅकेट आहे आणि आईचं मॉइश्चरायझर आहे. आता आम्ही हे घेऊन निकल देंगे. बॉटल्स नवीन आले आहे का? तर आता आम्ही आलोय मामाकडनं, आता परत लहान मामाकडे जायचं.
the next day.
तर गाईज, आता सकाळचे वाजले 8 आणि इकडे चहा ठेवला एका इकडे, एका इकडे पोहे झालेले आहे, कारण आई चाललेली आहे गावाला आज. आई नाही थांबणार आहे, तर आता बस स्टँडवर सोडून देणार आम्ही. इथे पहिले चहा वगैरे पोहे वगैरे घेणार आणि कारण आज पॅसेंजर अजनीला नाही थांबणार असं म्हणत आहे. एवढ्यात पॅसेंजर थांबत नाही म्हणते अजनीला नाही, तर त्यामुळे आई जात आहे गावाला.
नाही.
आता झालं 2 दिवसात 2च दिवस राहिली आहे. <laughs> आता 2 दिवसाच्या वर नाही राहू शकली, कारण घरचे कामं आहे घरी तिकडे आणि बाबा एकटे आहे, त्यामुळे जात आहे. तर आम्ही सोडून देणार आता बसनी. इकडे चहा झालेला, चला चहा घ्या.
मग थंडी लागून राहिली आहे. तर गुड मॉर्निंग गाईज. ठीक आहे, ब्रश करतो नंतर बोलतो. आणि ब्लॉग जर कालचा ब्लॉग थोडासा, हा ब्लॉग थोडासा लेट झाला आहे आणि काही कामं होते म्हणून.
चला आम्ही निघालो आता बॅगा वगैरे घेऊन.
फुल प्रोटेक्शनमध्ये.
सुट्टी असती तर आपलंही जाणं झालं असतं.
नाही का सोबत झालं होतं.
आम्हाला गावाला जायचं आहे, पण आता आमचं अजूनपर्यंत काय माहीत कधी जाणं होते कन्फर्म नाही आहे.
आपण त्या केला.
बघू आता कधी जाणं होतं ते. आता कधी येशील?
लग्नाला.
अच्छा,
कोणाच्या
लग्नाच्या ह्या
आदित्यकडे आपल्याला मामाकडे.
मामा म्हणे तुम्ही आले नाही म्हणे, म्हटलं सुट्टीच नव्हती म्हटलं, आणि ते घराचं काम होतं म्हटलं, त्याच्यामुळे ते येणं झालं नाही
चलो आता आम्ही निघतोय आणि मग आल्यावर बोलते.
लग्न होतं म्हणून.
म्हटलं.
स्कार्फ घेणं आतापर्यंत कधी स्कार्फ नाही घेत होता ना, आता स्कार्फ गुंडाळला.
1 hour later.
Chandrapur, Chandrapur नाही जाने का. तर गाईज आता मी बस स्टँडवर आहे आणि वेट करत आहे बस यायचा. मी तर अशाच अवतारात आली आणि तेच कपडे घालून आली. <laughs> काही चेंज नाही केला कारण आता घरी जाऊन आंघोळच करायची आहे. ओ भाऊ, जाता का चंद्रपूर? चंद्रपूर जाता का चंद्रपूर? हे बघ कार्टून तिकडे गेलं. मेट्रो आली वरून, मेट्रो आली, ते मेट्रो चालली वरून. आता बाबाला घेऊन येशील नाही येशील? गौरव बस का जवळच आहे कार्टून.
2,000 years later.
हे गाईज, तर आम्ही गेलो होतो बस स्टँडवर, जसं की तुम्ही सकाळी बघितलं. आणि काय झालं की बसच नाही मिळाली पुलगावसाठी. मग आम्ही परत आलो आणि कॅन्सल आजचा प्लॅन. तर होऊ शकते आज कॅन्सल करणं होतं. आज स्वामींच्या मंदिरात जाणार संध्याकाळी. काल ठरवलं होतं पण ठरवल्याप्रमाणे काल जाणं झालं नाही, कारण मामाकडनं यायलाच उशीर झाला. म्हणून मग आता आज थांबलीच आहे आई, तर आज जाऊ आम्ही संध्याकाळी आणि उद्याला जाईल आई गावाला, कारण आज आम्ही बसच्या भरोशावर आलो आणि बिलकुल बस आलीच नाही. सो गौरवचं आता ऑफिस सुरू आहे आणि आई लेटलेली आहे, माझा स्वयंपाक सुरू आहे, म्हणजे आंघोळ पूजा वगैरे सगळं झालं. आणि आज बनवली आहे मी वालाच्या शेंग्याची भाजी आणि आता छान गरम गरम चपात्या बनवते छानपैकी. सकाळीच नाश्ता केला होता पोह्याचा, तुम्ही बघितलंच असेल. आणि बराच वेळ झाला आम्ही आलो आहे, पण आतापर्यंत मी व्लॉग शूट नाही केला कारण कामं वगैरे व्हायचे होते म्हणून लेट झाली. आता आंघोळ वगैरे झाली, सगळे कामं झाले, म्हणून म्हटलं चला आता व्लॉग शूट करते. तर मी आता पोळ्या टाकून घेते आणि मग माझे कामं करते, काही राहिलेले कपडे वगैरे धुवायचे, आंघोळीचे.
सगळे आत्ता ऑफिस झालं आहे आणि 7 वाजले आहे. आज सकाळी तुम्ही पाहिलंच, जाता जाता काही पॉसिबल झालं नाही जाणं. आणि आता चाललो आम्ही बाहेर जेवायला.
आज स्वयंपाक काही बनणार नाही. आज आपण लेट लॉग इन करून काम लवकर झालं. तर थंडी आहे शेकून बाहेर चांगली, म्हणून हेल्मेट वेल्मेट घालून
आज तो बाहर खाना खाने जाएंगे.
बाहर खाना खाएंगे.
मी म्हटलं होतं ना की एक दिवस तरी.
ब्लॉग तुम्ही तीन तीन <coughs> ब्लॉग तुम्ही तीन तीन पार्टमध्ये बघून राहिले सर, कालचा, आजचा, नंतरचा, पण तो एकच ब्लॉग आहे. ठीक आहे, तर काही कारणामुळे शूट नाही करू शकलो.
तर काही जसं मी तुम्हाला लास्ट टाइम म्हटलं होतं की मी इथे आई बाबा आले म्हणजे नक्की आले, पण आता बाबा सोबत नाही आहे, आले नाही, पण आई आली आहे.
आई पहिल्यांदाच आली आहे.
आईला घेऊन चाललो आम्ही तिथे जेवण करायला झुणका भाकरी, आणि त्याच्या आधी आम्ही स्वामींच्या मंदिरात चाललो.
Show let's go.
1 hour later.
तिथे लावा ना, त्यांना लावा.
Guys, आलो आम्ही आता जेवायला, ते जिथे आम्ही नेहमी येतो, आईचा स्वयंपाक. आणि हे पोट्टी पाई इथं का करून राहिली आहे.
तिचं स्वयंपाक नाव नाही घेत, मेनू दाखवते.
आमचा अजून यायचा आहे. गोड घेते का काही?
नाही, गोड तर सगळं घरीच बासुंदी खाल्लं, खूप झालं.
गोड खाता का नाही ना? हो. तर आता इथे पहिले आम्ही स्वामींच्या मंदिरात जाऊन आलो आत्ता आणि तिथे टिक्का लावला. आज गुरुवार, आज खरंच गुरुवार आहे का?
हो ना रे बाबा, कालचा गुरुवार होता, आज गुरुवार आहे.
ओके, तर म्हणून आम्ही जाऊन आलो आणि मस्तपैकी दर्शन झालं आणि आईला पण घेऊन गेलो होतो आम्ही. सो आता इथे जेवायला आलो बाहेर आता.
ते स्वामींचा फोटो
सो let's see, बघू आता कसं होतं तर.
वॉलपेपर ठेवला मोबाईल.
आणि सांगू आम्ही घरी गेलो, थंडी तर खूप आहे, तुम्हाला माहीतच आहे पहिलेच.
आई तर म्हणते माय मामा
तर घरी गेल्यावर सांगतो आम्ही कसा एक्सपिरियन्स राहिला, काय राहिला.
हा पूर्ण सोन्याचा आहे फोटो.
सो बघू आता.
आपण अक्कलकोटला जातो पहिले आपण तिसऱ्यांदा आलो, दोनदा आपण आलो होतो, आता आईला घेऊन आलो आणि आता बाबा आले म्हणजे बाबाला घेऊन येऊ भाकर जेवायला.
हो, बाबा लहान लागते.
बाबाला इथं हे भेटते ना, नॉनव्हेज भेटते, भाकर नाही आहे ना, मसाला पनीर वगैरे भेटते ना, मसाला पनीर काय.
नाही, पनीरची भाजी जबरदस्त लागते. नॉनव्हेजसाठी तिकडे जात आहेत आपल्याला, असं काही नाही आहे.
हा तिकडे आहे ना.
नॉनव्हेज आपल्या इकडेच छान भेटते.
तुम्ही दोघं घरीच बनवून घे, घरी बनवून
नाही, घरीच खाणं ते, बाहेर खाणं नाही होत ते.
बाहेर खाण्यात मजा नाही भेटत.
बाहेर.
मम्मी जेवण खूप छान होतं, जसं नेहमी सांगत आलो.
आपण इकडे तेच नेहमीचं, मी कढी घेतली आहे.
फक्त गौरवने भाकरीच्या जागेवर आज पोळी,
आज पोळी घेतली आपण. आणि
आणि आम्ही भाकर घेतलं. कसं वाटलं जेवण?
कसं आहे,
छान.
आज पार्टी हिच्याकडून आहे.
माझ्याकडून आहे. हो, नाही कोण म्हटलं, माझी इच्छाच होती आईला इथे जेवण करायला आणायचं.
जेवण करून घेतो मग बोलतो.
तर आता आमचं जेवण झालंय, आम्ही आता निघत आहे. आणि हो, तर सरळच झालं लागतात आपल्याला
इकडे इकडेच का?
हो, नाही इकडे इकडे.
हे आहे का?
तर असं इथून इथून अशीच आहे.
The next day.
ब्लॉगमध्ये टाकलं. आई थांब,
गाईज, स्टेशन हे नागपूर स्टेशन आहे आणि खतरनाक कन्स्ट्रक्शन चालू आहे इथे.
सॉफ्ट पण घेशील का?
ज्यांना JCBचं काम पाहायला आवडते ते JCBचं काम पाहू शकता.
बिल्लू बिल्लू एक शॉर्ट बनतो. नाही, मला तर वाटलं मीच गावाला चालली का काही बॅगा वगैरे.
थंडी
तिकडे जायचं कॅमेरा.
गाईज, थंडी खतरनाक आहे आणि
सगळ्यात जास्त थंडी सगळ्यात जास्त थंडी गौरवला लागत आहे.
सगळ्यात जास्त थंडी मस्त लागून राहिली आहे. आणि आम्ही आलो 6:30 वाजताच. तर तुम्ही माझा हुलिया पाहू शकता किती थंडी लागून राहिली आहे. तर गाडीवर जास्त थंडी लागते जरा, तर त्याच्यामुळे मी पूर्ण पॅक करून आलो आहे. आणि हे लोक ते तर मेमो तिचा ते मेमो लागली आहे तिथे, ते लागायला लागतं इकडे. पॅसेंजर आहे ती, पॅसेंजर लवकर 7:30 वाजताच लागते. तर <clears throat> आम्ही लवकर आलो आणि 7:30 वाजता डिस्प्ले होईल प्लॅटफॉर्म. सो येताना तर पूर्ण गुंडाळून गुंडाळून आलो आम्ही आणि अशी खतरनाक थंडी लागलेली आहे. सो पाहू आता, आणि थंडी दिसतेच तशी पण, आणि कोणत्या प्लॅटफॉर्मवर लागते ते माहीत पडेल आता. आपल्याला किती खतरनाक
प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आ रही है.
इथं पण घसरण नाही तर तिकडून चला.
नाही घसरे.
आई धरून चल, काठावरून चल, काठावरून चल. अरे घसरत नाही, माझी घसरत तुमची नाही घसरत पण माझी घसरत.
घसरले का पसरले वाला काय नाही.
ते माझ्या
ये ये ना, ये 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 ये. अरे
नाही ना, सॉफ्ट बसतात ते माझ्या.
तर पॅसेंजर अजूनपर्यंत काही इकडे लागली नाही आहे आणि लास्ट टाईम आम्ही गेलो होतो तेव्हा 4वरच लागली होती असं वाटते मला आणि आता पण इथेच लागणार. So let see.
आपण 6-7 वर आम्ही ना तेव्हा इथे गेलो होतो की आपण तिथे इथे गेलो होतो बालाजीला, तर 6-7 वर बसलो होतो की
कुठे बालाजीला तर ते
6-7 वर थांबलो.
मामाने सांगितलं.
चालते, जिथे लागले तिथे लागली चालते, काही प्रॉब्लेम, घरी पोहोचणार आहे.
आपल्याला घरी पोहोचणार
तर आता चहा पिलो आम्ही आत्ताच बाहेर, येताना काही चहा वगैरे पिलो नाही आणि आता चहा पिऊन इकडे आलो आणि शेकून थंडी आहे इथं.
लागली तुम्ही तर खड्डा पडला.
प्लॅटफॉर्म आहे जुनं तसंच आहे पण तिकडून पूर्ण चेंज होऊन राहिला आहे.
हे दाखवलं.
कशी वाटून राहिली थंडी?
थंडी मस्त आहे, शेकून
शेकून आहे ना?
बस आग करायची गरज आहे.
तर अशी गोष्ट आहे.
एवढ्या सकाळी तर उठलोच नसन, किती वर्ष झाले.
5 वाजता कधी उठली का तू?
कारण रेल्वेने यायचं कामच नाही पडलं आणि आम्ही बाईकनेच जात होतो गावाला. आता यावेळेस बघू कशाने जात. पॅसेंजरवर खूप कंटाळा येते. 11 वाजता पोहोचणं आणि त्यात सकाळी उठावं लागतं.
अजूनही काही माहीत नाही आपल्याला कोणतं कुठं कोणत्या इकडे लागणार आहे पॅसेंजर, पण ते जेव्हा जेव्हा इथे दिसेल, अरे यार डिस्प्ले नाही ना इथे,
काहीच कन्फर्म नाही. आणि या पॅसेंजरने येणं म्हणजे लवकरच 8. नाही, हे इथे ना, इकडे
नाही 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 नाही
नाही, ते तिथे आहे मोठा डिस्प्ले.
तो आहे ना,
हो,
हां दिसते तिथे.
तुला दिसते? मी स्पेक नाही आणलाय.
हो, तर जसं डिस्प्लेवर 7:30 वाजता दिसून जाईल तेव्हा पलटा लागणार आहे.
आपण फक्त इकडे चेन्नई जायसाठी आलो होतो तेव्हाच आलो होतो, म्हणजे आपण बालाजीला गेलो होतो ना तेव्हाच या प्लॅटफॉर्मवर आलो होतो लास्ट.
हो,
वर्ष झालं.
इकडे नाही, तिकडे तिकडे जात होतो पहिले. इथून गेलो होतो आपण
या साईडने लागली होती ट्रेन चेन्नई.
डायरेक्ट चेन्नई गेलो होतो ना.
तर गाईज आता आईला आम्ही स्टेशनवर सोडून दिलं आणि आता नाश्ता करतोय. तर इकडे मी इडली घेतली आणि इकडे मेंदूवडा घेतला गौरवने. आणि थंडी डेंजर आहे.
थंडीच अशी आहे खतरनाक.
पकडणं पिल्लू
आज कितीतरी दिवसानंतर आम्ही
मस्त वाटतं एकदम मस्त झालं.
खाऊन राहिलो आहे बाहेरचं आणि ते गरम गरम.